वसई विरार शहर महानगरपालिका व वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वसई विरार मॅरेथॉन बारावं वर्ष आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी सर्व उपस्थित आहात. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपल्या माननीय श्री अनिल कुमार पवार साहेब, आयुक्त तथा प्रशासक, वसई विरार शहर महानगरपालिका, माननीय श्री संजय हेरवाडे साहेब, अतिरिक्त आयुक्त, माजी महापौर माननीय श्री नारायण मानकर साहेब, माजी महापौर प्रवीण शेट्टी साहेब, या वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळाचे मुख्य सचिव व सभे या प्रकाश वनमाळी, चिटणी सरचिटणीस प्रकाश वनमाळी व या मॅरेथॉन स्पर्धेचे समन्वयक, मुख्य समन्वयक, त्याचप्रमाणे प्रशांत राऊत, माजी सभापती स्थायी समिती, या ठिकाणी डॉक्टर प्रवीण क्षीरसागर हे मेडिकल विभागाच्या माध्यमातून आणि माजी नगरसेवक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार, मीडिया, प्रिंट, त्याचप्रमाणे डिजिटल आणि चॅनल्स या सर्व उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींचं वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे हार्दिक स्वागत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दोन हजार अकरा मध्ये ही मॅरेथॉन स्पर्धा आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेने सुरू केली आणि त्यावेळेला आज ही आपली मधले जर दोन वर्ष कोरोनाची सोडली तर बारावी मॅरेथॉन स्पर्धा आपण दोन हजार चोवीस मध्ये डिसेंबरमध्ये आपण करत आहोत. यापूर्वी देखील आपल्याला लाभलेले अनेक अँबॅसेडर्स प्रत्येक वर्षी हे आपल्याला स्तर उंचवणारा, आपल्या महापालिकेला स्तर उंचावणारे असे होते. सगळ्यात पहिला होत्या पायमल्ली एक्सप्रेस व पी टी उषा आणि दोन हजार बारामध्ये शायनी विल्सन ब्रँड अँबॅसेडर होत्या. त्याचप्रमाणे मिलिंद सोमन असतील, हॉकीपटू धनराज पिल्ले असतील, हॉकीपटू युवराज वाल्मिकी असतील, सुशील कुमार कुस्ती कुमार सुशील कुमार असतील कुस्तीपटू, योगेश्वर दत्त कुस्तीपटू, भारतरत्न सचिन तेंडुलकर, फुटबॉलपटू सिल्वेस्टर मिकेल सिल्वेस्टर आणि त्याचप्रमाणे दीपिका कुमारी आर्चरी खेळमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या कृष्णा पुनिया, डिस्क थ्रो खेळामध्ये हे झालेल्या आणि ललिता बाबर ऑलिम्पिकपटू, त्याचप्रमाणे राजीव बोस, मदिरा बेदी, Dutee Chand athletics, Gopi T marathon champion, दोन हजार बावीसमध्ये Avinash Sable Commonwealth silver medalist आणि दोन हजार तेवीसमध्ये पारुल चौधरी ॲथलेटिक्स हे आपल्याला आतापर्यंत ब्रँड अँबॅसेडर म्हणून आपल्याला लाभलेले होते.
नाही मागवलेलं, काही मागवलेलं अजिबात.
आणि अशा या बाराव्या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनासाठी एकूण पंधरा समित्या या ठिकाणी स्थापन करण्यात आलेल्या आहेत.
मला हे पहिला नाही, अजिबात नाही, अजिबात नाही सांगितलं मी. माझी मी मान्य करून दिलेले, फक्त त्यांना विचारलं की पूर्वीच्या फाईल याच्यामध्ये मंजूर आहे का नाही.
मी आता आपले माननीय आयुक्त साहेब यांना विनंती करतो की आपल्या या मॅरेथॉन स्पर्धेबद्दल आपल्याला
पहिल्यांदा तुम्हाला विचारलं आहे का याच्यामध्ये.
कमिट्या
आता मला तुम्ही मान्य केलं, पण मला
हा?
फोनवर बोलतात, कमिट्या कुठल्या कुठल्या आहेत ते
पहिले एक हे लोक दरचा मार्ग तुम्हाला सांगतात, एकही कामाला अंगवत नाही, एकही काम.
यामध्ये एकूण बारा समित्या आपल्याला या ठिकाणी सर्वांना कल्पना आहे की तांत्रिक व नियोजन समिती आहे, दुसरी अर्ध मॅरेथॉन समिती आहे, वाहन वाहतूक परिवहन समिती, वाहतूक सुरक्षा आणि बॅरिकेटिंग, निवास खानपान भोजन व्यवस्था, वैद्यकीय समिती, स्वयंसेवक समिती, शालेय स्पर्धा फॉर्म वितरण व इतर कामकाज समिती, शालेय स्पर्धा बक्षीस वितरण समिती, मुख्य स्पर्धा बक्षीस वितरण समिती, धमाल धाव फनरन, त्याचप्रमाणे विरार व वसई येथील स्टार्ट व फिनिशिंग लोकल रेससह सर्व सेट सेटअप कामकाजाबाबतची समिती आहे आणि पायलट समिती, प्रसिद्धी समिती, निमंत्रण समिती अशा एकूण पंधरा समित्या आपल्याला कल्पना आहे की आपण दरवेळेला या समित्या कामकाज करत असतात.
पण माझ्यापर्यंत माझ्या माझ्या पण माझ्याकडे फाईल काल आलेली आहे. तर तुम्ही मला सांगितलं का नाही की आपण हे काम करायचं, तर तुम्हाला मी फॉलोअप केला असता त्याच्यामध्ये. आहे म्हणून आहे का आल्यानंतर आपण इमिजिएटली केलं तुम्ही सांगितल्यानंतर. पण सुनील, तुमचं मला तुम्ही सांगितलं नाही. मी आज पाच चार महिन्यापासून सांगितलं ती फाईल मी सही करून दिलेली आहे. पण माझ्याकडे जे हो, पण माझ्याकडे फाईल आली ती आज आलेली, काल आलेली. मी आज सह्या करून दिलेल्या, पण थोडं त्याला कळायला पाहिजे. ते नवीन काम एका पूर्वीच्या ठराव घेतलं मी सही करून दिली, ठराव करून दिले, मी ठराव ठराव पण सही करून दिला, मी सगळं करून दिलेलं आहे.
आपल्याला कल्पना आहे की Athletics Federation of India, Maharashtra Athletics Association आणि पालघर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन एम्स रूटसाठी मान्यता प्राप्त करून आपली ही मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे.
फक्त मला वरून विचारून घ्यायचं होतं, बाकी काही फक्त माझी वैयक्तिक मला करून घ्यायचं आणि हे लोक तुम्हाला काही सांगतात.
मी आपले सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार साहेबांना विनंती करतो की आपल्याला ते संबोधित करतील.